यानंतरची बातमी आहे नागपूरमधून, कारण नागपूर बेलतरोडी भागामध्ये अजूनही पाणी साचलेलंच आहे. शाळेच्या परिसरामध्ये पाणी साचल्यानं आता शाळा बंद आहेत. यामुळे शाळा परिसरातून आता सध्या विद्यार्थ्यांना जाणं आता कठीण झालेलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय की शाळा परिसरामध्ये पाणी साचल्यानं शाळा या बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलेला आहे. काल नागपुरामध्ये अत्यंत पुराचा वेढा या नागपूरला पडलेला होता आणि याच मुसळधार पावसामुळे आता सध्या शाळांमधलं हे आपण चित्र पाहतोय की कशा पद्धतीनं शाळेच्या परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. विद्यार्थ्यांना आता सुट्ट्या आजपासून देण्यात आलेल्या आहेत. याच पुराचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
आज जरी नागपुरात पावसाने उसंत घेतली असली तरी आपण बघू शकता की नागपूरच्या नजीकच्या बेलतरोडी येथे स्कूल ऑफ स्कॉलर्समध्ये जी शाळेमध्ये आवारात जे आहे ते पाणी साचल्याचे दृश्य आपणास दिसत आहे. आजही शाळेंना सुट्टी आहे, मात्र आपण बघितलं असेल तर या आवारात जे आहे ते संपूर्ण जे आहे या ठिकाणी पाणीच पाणी आपल्याला वातावरण खऱ्या अर्थाने दिसत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर 1,500हून जास्त विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असतात आणि काल नागपुरामध्ये रौद्ररूप पावसाने धारण केलं होतं. संपूर्ण शाळा महाविद्यालय आहेत ते बंद होते. आज जरी परिस्थिती बघितली असेल तर अशी स्थिती आजही आहे. इथला पाऊस पाणी आहे तो पाणी ओसरायला नाव घेत नाही आहे आणि मग बघू शकता की या संपूर्ण परिसरात जे आहे ते पाणीच पाणी आहे. आणि त्यामुळे एकंदरीत बघितलं असेल तर नागपुरातील अनेक शाळा आहेत जे शाळा अजूनही सुरू आहेत, मात्र याकडे प्रशासन लक्ष देते की काय असा सुद्धा एका अर्थाने प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आपण बघू शकता की संपूर्ण या आवारात जे आहे ते पाणीच पाणी आहे आणि त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण परिसरात जे आहे बेलतरोडी परिसरात आहे या गावामध्ये जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होतं. याचे नुकसान जे आहे ते येथील नागरिकांना बसला होता. त्यासोबत जे आहे ते शाळा प्रशासनाने आज जे आहे ते सुट्टी जाहीर केलेली आहे. तेजस मोहिते, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.